भारतात, महाराष्ट्रात आणि सोलापूरमध्ये प्रथमच पद्मशाली समाजाचा आराध्य दैवत भगवान श्री मार्कंडे महामुनी रथोत्सव आणि नारळी पौर्णिमा निमित्त स्किल डो मार्शल आर्ट असोसिएशन सोलापूर यांच्या वतीनं पद्मशाली श्री मार्कंडे महामुनी चषक 11 ऑगस्ट 2024 रविवारी रोजी कुमटा नाका क्रीडा संकुल सोलापूर या ठिकाणी घेण्यात आला. या स्किल्डो जिल्हास्तरीय स्पर्धेचं उद्घाटन भगवान श्री मार्कंडे महामुनी यांच्या प्रतिमेस पूजन करून स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. स्पर्धा उद्घाटन प्रसंगी आपल्या सोलापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून यादगिरी कोंडासाहेब आर्किटेक्चर, पेंटप्पा गड्डम साहेब यंत्रमाग धारक संघ अध्यक्ष, दयानंद कोंडाबत्तीनी साहेब बोली ब्लड बँक संस्थापक, श्रीनिवास भाऊ संघा समाजसेवक, सोलापूर जिल्हा तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव सर, दत्ता बडगंची साहेब तोगटवीर समाज युवा अध्यक्ष, राकेश कोंपेली साहेब समाजसेवक, रमेश जाधव सर मुंबई स्किल्डो मेंबर, अजय द्यावरकोंडा साहेब तोगटवीर समाज युवा सचिव या मान्यवरांच्या हस्ते स्किल्डो जिल्हास्तरीय स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या स्किल्डो मार्शल आर्ट जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी सोलापूर जिल्ह्यातील 200 खेळाडू सहभागी झालेले होते. स्किल्डो जिल्हास्तरीय स्पर्धेचे बक्षीस वितरण सायंकाळी 5 वाजता संपन्न झालं. स्किल्डो जिल्हास्तरीय स्पर्धेचं बक्षीस वितरण वर्ल्ड स्किल डो मार्शल आर्ट फेडरेशनचे ग्रँड मास्टर आचार्य doctor Sambhaji Siddharam Maske sir, national skill do martial art फेडरेशनचे secretary Acharya doctor Srushti Jayakar Thombare madam, national skill do martial art फेडरेशनचे खजिनदार आणि skill do martial art state association Maharashtra अध्यक्ष आचार्य कृष्णा वसंत मेरगू सर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलंय. स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजन स्किल डो मार्शल आर्ट सोलापूर असोसिएशनचे सर्व ब्लॅक बेल्ट आचार्य टीम यांनी मिळून स्किल डो जिल्हास्तरीय स्पर्धा पार पाडली. Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार association of mutual fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.